तर मित्रांनो, मी आज आले हुतात्मा नगरी म्हाळुंगे पडवळला. दहावीपर्यंत तुम्ही पुस्तकात बाबू गेनूंबद्दल ऐकत आला असेल, तर चला आज मी तुम्हाला त्यांचे डायरेक्ट निवासस्थान दाखवणार आहे. तर नमस्कार मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो. कॉलेजला सुट्टी असल्यामुळे मी आज लवकर उठलो होतो आणि लवकर उठल्यानंतर म्हणलं चला आता पोल्ट्री राऊंड मारून येऊ आपण. आली म्हणत होता, मला पण यायचंय. त्याला तर मी काय सोबत नेलं नाही, पण इकडे पोल्ट्री का आलो पाहतो तर काय मोकारच मोठा कुटाणा झाला. या फीडर लाईनच्या सेन्सरनी कामच केलं नाही, त्यामुळे तिकडलं सगळं खाद्य इथं बाहेर निघून गेलं आणि सगळा कुटाणा झाला. आता हे खाद्य सगळं खाल्ल्यास तुसामध्ये मिक्स झाले. आता ते व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायला लागेल. नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न, त्या तिकडे चष्म्याने पण साथ सोडली. आता या अशा सगळ्या कुटाण्यामध्ये ना मम्मीला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम होतो, कारण की तिचे नाही व्यवस्थित भरून काढते आणि चाळून काढते. संध्याकाळच्या टायमिंगला दत्ता पाणी न्यायला आलता, मग आम्ही बसलो गप्पा मारत आणि लिओचं काही याला चाव त्याला चाव हेच धंदे चालायचे. त्यानंतर संजूचा फोन आला, तो बोलला आपल्याला म्हाळुंगे पडवळला कामानिमित्तानं जायचंय. म्हणलं चल जाऊन येऊया, मला तसं काही घरी काम नव्हतं. गावात गेल्यानंतर गावातूनच थोडं मागं आमचं एक काम होतं. गावातल्या कामासाठी थोडा टाइम लागणार होता. मग तिथूनच पुढे ना एक दोन किलोमीटरच्या अंतरावर ना बाबू गेनू यांचं घर आहे. मग आम्ही दोघं म्हटलं चला ते घरच पाहून येऊया. आता गेटवर कुलूप लावले, आतमध्ये काय जाता नाही आलं, मग आम्ही बाहेरूनच सगळं काही पाहून घेतलं. आता ते कामाला जरासा टाइमच लागणार होता, म्हणून आम्हाला अजून कुठेतरी टाइम स्पेंड करायचा होता. आणि तिथून पुढे ना एक थोड्याच अंतरावर ना एक चांगलं मंदिर होतं आणि त्या ठिकाणचं वातावरण ना खरंच खूप भारी होतं. वडाच्या खाली असे बाकडे टाकले होते आणि त्या ठिकाणी जुने मंडळी अशी बसली होती निवांत. मग त्या ठिकाणी मलाही काय रावलं नाही आणि मी त्या ठिकाणी जाऊन बसलो. ज्या कामासाठी आम्ही आलतो ते काम झालं ना, आम्ही निघालो होतो घरी. जाता जाता गाडी यांनी मला सांगितलं की सात पंचवीस झाले की मला लगेच सांग, मला टीम लावायची. घरी जायला टाइमच झालता. मग वाटतच की आईस्क्रीम पार्लरला ना आईस्क्रीम खायला आलो. अरे वा, इथे तर मॅच पण लावली होती. आईस्क्रीम खाता खाता तर लय भारी वाटत होतं. बरेच दिवस झालं घरच्या एसीची सर्व्हिसिंग पण नाही केली, ती पण करून टाकली आता.